Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
Rahuri मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं अल्पशा आजारानं निधन झाल्याची धक्कादायक माहिती पुढे येत आहे. राज्यात अनेक नेत्यांनी शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. सकाळी अचानक छातीत दुखत असल्याची तक्रार त्यांनी कुटुंबियांकडे केली असता पुढील काही वेळातच त्यांचं निधन झालं. शिवाजीराव कर्डिले यांच्या अशा अचानक जाण्यानं कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. शिवाजीराव कर्डिले आपल्या मतदारसंघातील लोकांसाठी अहोरात्र काम करतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचे ते सासरे होते. शिवाजीराव कर्डिले यांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला आहे. Nagar जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते राजकारणात सक्रिय होते. शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानं संपूर्ण Nagar जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. आमदार सुरेश धस, रोहित पवार यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. अधिक माहिती अशी आहे की आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं निधन आज सकाळी साडेआठच्या दरम्यान झालंय. Rahuri मतदारसंघाचे त्यांचे एक हाती प्रभुत्व होते. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी देखील होते. सकाळी अचानकपणे छातीत दुखत असल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.